तर या सोलापूर जिल्ह्यामध्ये सुरू असणाऱ्या मुसळधार पावसाचा बागायत शेतीला मोठा फटका बसलाय. बार्शी तालुक्यामधील सौंदरे या गावातील खजूर बागेची मान्सूननं मोठं नुकसान केलेलं आहे. अडीच एकर बागेमधील साधारण दोनशे खजुराच्या झाडावर याचा परिणाम झालाय. ऐन काढणीला आलेला खजूर पिकाचा दर्जा जोरदार पावसामुळे ढासळलेला आहे. वादळी वारा आणि तुफान पावसामुळे खजुराची फळं झाडांपासून तुटून आता वेगळी झालेली आहेत आणि पडलेली आहेत. या सगळ्या संदर्भात आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सौरभ वाघमारे यांनी.
सोलापूर जिल्ह्यात मागील काही दिवसापासून मान्सून पूर्व पावसानं जे आहे ती हजेरी लावलेली आहे. या मान्सून पूर्व पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. सध्या आपण उभे आहोत ते बार्शी तालुक्यातील खजुराच्या शेतीमध्ये. तुम्ही दृश्यांच्या मार्फत पाहू शकता की खजूर हे पीक जायचं झालं, खजूर पिकाला पाण्याची जी उपलब्धता आहे ती अगदी कमी प्रमाणात लागते, परंतु मे महिन्यातच मान्सून पूर्व पावसानं जे आहे तो संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये तडाखा लावलेला आहे. याच मान्सून पूर्व पावसाचा जो फटका आहे तो खजूर उत्पादक शेतकऱ्यांना पडतानाच चित्र देखील दिसतंय. सध्या बाजारात खजुराला मोठ्या प्रमाणात, ओल्या खजुराला मोठ्या प्रमाणात मागणी असते, परंतु मान्सून पूर्व पावसामुळे जे आहे शेतकऱ्यांचं खजुराचं जे पीक आहे ते गळून पडलेलं दिसतंय, मातीमोल झालेलं देखील दिसतंय. यामुळे बार्शी तालुक्यातील खजूर उत्पादक शेतकऱ्यांना याचा मोठ्या प्रमाणात तोटा होतानाचा देखील चित्र दिसतंय. सध्याच्या बाजारभावात खजुराला मोठी मागणी आहे, परंतु बार्शी तालुक्यात खजुराची जी शेती आहे ती आता मोठ्या संकटात सापडलेली दिसते. व्हिडिओ जर्नलिस्ट विनोद नवरे यांच्यासह सौरभ वाघमारे, NDTV Marathi, Barshi, Solapur.